जळगाव शहरातील नॅशनल हायवे नंबर सहा साई पॅलेस हॉटेल समोरील बिबानगरात पाऊस आल्यानंतर घडते असे काही, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राजक्ता. बिबानगर भागात जवळपास शंभर ते दीडशे घरांचे वास्तव्य आहे. बिबानगराला लागूनच जवळच नाला असून त्या नाल्याच्या पाण्याची व्यवस्था अजिबात झालेली नसून बिबानगरवासियांना पाऊस पडल्यानंतर खूप काही त्रास सहन करावा लागतो. लोकांनी खूप स्वप्न बघून घर घेतलेले असतात, पण बिबानगरात म्हणायला हरकत नाही की लोक पाण्यातच राहतात काय, कारण तो रोडची व्यवस्था नाही, त्यात लाईटची व्यवस्था नाही. मुख्य कारण म्हणजे सांडपाणी जायला जागाच नाही. नामांकित बिल्डर गनी मेमन यांनीही बिबानगर स्थापित केला आहे, पण कोणतीही सोयीसुविधा नसून लोकांची जशी फसवणूकच केली आहे. पावसाळा सुरू होण्याच्या आधी माजी महापौर जयश्रीताई महाजन यांनी सुद्धा बिबानगरवासियांना भेट देऊन आश्वासन दिले होते, पण परिस्थिती जैसे ते. मग बिबानगरवासियांनी आपली परिस्थिती सांगायची तरी कुणाला? आमच्या बिबानगराकडे लक्ष तरी कोण देईल, असा प्रश्न बिबानगरवासियांमध्ये उपस्थित होत आहे. नमस्कार, अ, आपण अ, कोणत्या भागातून आहात?
नमस्कार मॅडम, माझं नाव प्रशांत भीमराव धनगर.
बरं.
मी नारायणनगर एक साई पॅलेस स्टॉप जवळ राहतो.
अच्छा.
हा एरिया आपला पोदार शाळेजवळच येतो.
बरं, अ, इकडची काय समस्या आहे तुम्हा लोकांची?
आता सगळ्यात महत्वाची समस्या म्हणजे हा बाजूला जो ना- नाला पाहतो तुम्ही, आता ओव्हरफ्लो होताना, जेव्हा म्हणजे पाऊस सुरू असताना जोरदार जोरदार पाऊस सुरू असताना नाला एक ओव्हरफ्लो होऊन जातो आणि जे इकडे दाखवा, इकडे जे घरं वगैरे दिसत आहे आपल्या साईडले, हे सगळं घरं पाण्याखाली असतात.
हा.
म्हणजे पाण्याखाली असल्यामुळे रस्त्याची अवस्था अशी होते. मागे हा हा रस्ता बनवला गेला सहा महिनेपूर्वी रस्ता झाले, पण इकडे खड्डे वगैरे सगळे रेग्युलर, म्हणजे इकडनं मोठमोठे जे वाहन वाढू अवैध वगैरे डंपर वगैरे असे मोठे मोठे वाहन जातात. प्लस शाळेचे मुलंही रिक्षा वगैरे सगळे इथनं जातात, त्यांच्याही जीविताला हानी होण्याचा हा धोका आहे.
बरं.
त्याच्यामुळे असे रस्ते वगैरे यांची अशी अवस्था झालेली आहे ना, इकडनं सगळं वापरणाऱ्या रहिवाशांना खूप जास्त त्रास होतो या, या एरियामध्ये. बऱ्यापैकी सांगायला गेलं हा म्हणजे मोठ मोठं आता समस्या चाळीस पंचेचाळीस घरं या एरियामध्ये आहे ओनली. आणि इकडे साईडला बिबानगर दोन पण आहे, वरद कॉलनी, तिकडे पण घरं भरपूर आहेत. म्हणजे मोठी वसाहत आहे, जर पाहायला गेलं तर शंभर दोनशे घरं या एरियामध्ये निघतील. आणि भरपूर लोक येतात आता ग्रामपंचायत शिवारमध्ये येतं सावखेडा जवळमध्ये, तिकडे पण आम्ही त्यांनाही दिलं. लाईटांची पण सोय नाहीये. जर रात्री पाहायला गेलं तर लाईट वगैरे अंधार नसता, रात्री उशिरा येणारे लेडीज असतात, त्यांनाही जीविताला म्हणजे त्यांनाही जीवितहानी होऊ शकते. मुलं लहान लहान स्कूलला जाणारे, त्यांनाही नाल्यामुळे सुट्टी वगैरे अशा काहीच गोष्टी नसतात. म्हणजे रेग्युलर सकाळपासून जाणं वगैरे, गाड्यांची पलटी वगैरे होणं, त्यांनाही जीविताला म्हणजे हानी होऊ शकते, इजा होऊ शकते मोठ्या प्रकारे. बस तुम्हाला ताई एवढंच म्हणजे माझं सांगणं एकच आहे का हा जो रस्ता खराब झाला आहे, या अशा नाल्यापासून या ज्या समस्या होतात आम्हाला, त्याची प्रशासनाला एकच विनंती आहे का त्यांनी लवकरात लवकर याची दखल घ्यावी आणि आम्हाला एक म्हणजे उत्कृष्ट म्हणजे उत्कृष्ट एक निदान वापरता येईल असा तरी रस्ता तयार करून द्यावा, म्हणजे जीवित हानी होण्यापासून वाचेल.
मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.